आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
गावातीलच एकाने व्यवहारात तब्बल वीस लाख रुपये दिले नसल्याने आणि वारंवार पैसे मागितल्यानंतर धमकी देत असल्याने तोंडोली तालुका कडेगाव येथील शंकर आनंद शिंदे यांनी उपोषण सुरू करून आज बरेच दिवस होऊनही शासन मात्र अजूनही गाढ झोपेत आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस बिघडू लागले. शिंदे यांना न्याय देणे लांबच, पण प्रशासनाने याबाबत काहीच पाऊल उचललं नाही. तर प्रकृती बिघडल्याने शिंदेंना SANGLI सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र तरीही न्याय न मिळाल्यास शिंदे पुन्हा आक्रमकपणे उपोषण करणार असल्याची माहिती मिळत आहे. प्रशासनाच्या डोळ्यावरील झापड निघत नाही आणि शिंदेंना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, अशी थेट प्रतिक्रिया शिंदेंनी दिली. Bureau report, seven star news.